Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्या आता makarsankrant हा सण आलेला आहे आणि makarsankrant हा सण हा 3 दिवसाचा असतो. पहिला दिवस म्हणजे bhogi, दुसरा म्हणजे मकर संक्रांतीचा दिवस आणि तिसरा म्हणजे किंक्रांत, ज्याला आपण कर देखील म्हणत असतो. तर हे बघा, या 3 दिवसाचं अतिशय महत्त्व आहे ज्याचं त्याचं. पण bhogi हा दिवस हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा असतो जितका की makarsankrant. bhogi म्हणजे काय? उपभोग. आणि bhogi त्याचप्रमाणे भोगीचा अर्थ असा होतो की आपले जे काही भोग आहेत तो कमी करण्याचा आपल्याला दिवस असतो, ती कमी करण्याची आपल्याला एक संधी म्हणून भोगीचा दिवस असतो. तर हे बघा, भोग हे आपल्याला भोगावे हे लागतातच. प्रत्येक माणसाला हे भोग आपले भोगावेच लागत असतात. असा कुठलाही माणूस नाही ज्याला भोग आपले भोगावे लागत नाही. तर हे बघा, आपण जे काही मागच्या जन्मी किंवा या जन्मी जे काही कर्म करतो, जे काही आपले भोग असतात ते आपल्याला भोगूनच हे भोगावे लागत असतात. त्याला कुठलाही असा उपाय नाही आहे की तुमचे ते पूर्णपणे नष्ट होतील. पण आपण जी काही Swami seva करतो, जे काही उपाय करतो ना, त्याच्यामुळे काय होतं की त्या भोगांचं जी काही तीव्रता आहे ती कमी होत असते. आपल्या भोगांशी जे काही आपल्याला होणारा त्रास आहे तो आपल्याला कमी होत असतो, ते आपल्याला कमी त्रासामध्ये भोगावे लागतात. म्हणून आपल्याला स्वामींची सेवा किंवा आपल्याला देव कुठल्याही तुमच्या आराध्य देवताची सेवा तुम्ही करत असाल तर ती सेवा किंवा आपल्याला असे काही उपाय करायचे असतात ज्यामुळे आपल्याला आपले भोग हे कमी होतील किंवा आपले भोग हे भोगांची तीव्रता ही कमी होत जाईल. तर हे बघा, आपल्याला भोगीच्या दिवशी असा काही उपाय करायचा आहे ज्यामुळे आपल्याला आपले भोग हे कमी होत जातील. तर असेच काय उपाय आहेत ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तरी देखील काही डाऊट राहिला तर नक्की मला आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे नक्की देईन. तर चला मग सुरू करूया आता आपल्या व्हिडिओला. तर हे बघा, भोगीचं हे अनन्यसाधारण महत्त्व असं आपल्या शास्त्रामध्ये आहे, आपल्या धर्मामध्ये आहे. तर त्याच दिवशी आपले उपभोग हे कसे कमी करावे, काय काय करावं ज्याने आपली भोगांची तीव्रता ही कमी होईल, ते आता आपण बघूया. तर हे बघा, सर्वात प्रथम हे भोगीच्या दिवशी आपल्याला आंघोळ करताना आपल्याला डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे आणि डोक्यावरून पाणी घेताना आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे तीळ टाकायचे आहेत. एक मुख्य, तुम्ही साबण लावा नका लावू ही तुमची इच्छा, पण आपल्याला हे आपलं आंघोळ करताना त्यामध्ये आपण तीळ टाकून तीनही दिवस आपल्याला आंघोळ करायचे आहे. तर स्पेशली भोगीच्या दिवशी आपल्याला डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये तीळ टाकून. तर ते का, तर हे बघा, आपल्याला आता आपल्याला माहिती आहे की मकर संक्रांतीनंतर हा दिवस मोठा होत जातो. तर दिवस हा आता हिवाळ्याचा दिवस हा कमी आहे, पण मकर संक्रांतीनंतर हा दिवस हा मोठा मोठा होत जातो. तर म्हणजेच काय, तर मकर संक्रांतीनंतर हा उन्हाळा येत जातो. उन्हाळा सुरू व्हायला सुरुवात होत असते, थंडी कमी व्हायला सुरुवात होत असते. तर तोच उन्हाळा आपल्याला बाधू नये, आपल्याला त्या उन्हाळ्यामध्ये काही त्रास होऊ नये जास्त, यामुळे आपल्याला तिळाने हे तीनही दिवस आपल्याला आंघोळ करायचे आहे. तर भोगीच्या दिवशी तुम्हाला डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे, केससुद्धा आपले धुवायचे आहेत. हे बघा, आपल्याला आपले भोगीच्या दिवशी हे भोग कमी करायचे आहेत, त्यामुळे आपल्याला तिळाने आपल्या डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे त्यानंतर आपल्याला हे सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. तर सूर्य हे बघा, आता पौष महिना देखील सुरू आहे आणि पौष महिना हा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सूर्यदेवाला समर्पित असतो. तर खरं म्हणजे सूर्यदेवाला अर्घ्य हे रोजच दिलं पाहिजे, पण जे काही रोज देत नाही, ज्यांचं रोज देणं जमत नाही, त्यांनी कमीत कमी या सणावाराच्या दिवशी, भोगीच्या दिवशी तरी कमीत कमी आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पण ते सूर्याला अर्घ्य कसं द्यायचं, तर आपल्याला सूर्याला अर्घ्य हे सूर्यदेवाच्या तांब्याच्या पेल्यामध्ये पाणी भरून त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि काळे तीळ किंवा सफेद तीळ जरी तुमच्याकडे आता काळे तीळ नाहीच आहे अवेलेबल, तर सफेद तीळ जरी टाकले तरी देखील चालतील. तर ते तीळ टाकून आपल्याला सूर्यदेवाला हे अर्घ्य द्यायचं आहे. तर सूर्यदेवाला अर्घ्य देताना आपल्याला पूर्व दिशेकडे तोंड करून आपल्याला ओम घृणी सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे त्या दिवशी, भोगीच्या दिवशी. तर का, तर हे बघा, सूर्य हा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की जे काही आपल्याला प्रत्यक्ष दर्शन देतात, जे काही आपल्याला प्रत्यक्षदर्शी आहेत जे देव, त्यामध्ये एक सूर्यदेव आहे, चंद्रदेव आहे, अग्निदेव आहे. असे या प्रत्यक्षदर्शी देवांमध्ये सूर्यदेव देखील आपल्याला रोज दर्शन देत असतात. तर त्यांना आपण त्या देवांची उपासना आपण केल्याने आपल्याला जास्तीत जास्त फळ मिळत असतं, जे आपल्याला देव दिसतात. त्यामुळे आपल्याला अर्घ्य हे लवकरात लवकर उठून सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे या दिवशी. तर आणि सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने ना तुम्हाला सांगते की आयुष्यामध्ये सूर्यदेवाला का अर्घ्य द्यायचं असतं, कारण आयुष्यामध्ये त्या माणसाची प्रगती कधीही थांबत नाही, तो माणूस कधीही अपयशी होत नाही सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे. त्यामुळे आपल्याला सूर्यदेवाला हे रोजच अर्घ्य द्यायचं असतं. पण तुम्हाला जर जमत नाही आहे तर कमीत कमी सूर्याला भोगीच्या दिवशी तरी अर्घ्य देण्याचा प्रयत्न करा. आणि त्यामुळे सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे काय होतं ना की आपल्या कुंडलीतील जो काही सूर्यग्रह आहे तो अत्यंत बलवान होतो. आणि सूर्यग्रह जर आपला प्रबळ असेल, बलवान असेल ना, तर बाकीचे ग्रह हे कमकुवत जरी असले तरी देखील आपल्याला त्याचा एवढा प्रभाव पडत नाही जर आपला सूर्य हा बलवान असेल तर. त्यामुळे आपल्याला आपला सूर्य हा बलवान करणं अत्यंत गरजेचं असतं. त्यामुळे आपल्याला सूर्यदेवाला हे रोज अर्घ्य देणं देखील तेवढंच गरजेचं असतं. तर सूर्याच्या उपासनेमध्ये मुख्य म्हणजे हे सूर्याला अर्घ्य देणंच असतं. तर आपल्याला भोगीच्या दिवशी हे सूर्याला अर्घ्य कसं द्यायचं मी तुम्हाला आता सांगितलं, त्याप्रमाणे आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला भोगीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला आपली पितरांची देखील सेवा करणं तेवढंच गरजेचं आहे. हे बघा, तुम्ही कुलदेवतेची सेवा, आपली आराध्य देवताची सेवा आणि त्याचबरोबर मुख्य जी असते ती म्हणजे आपल्या पितरांची सेवा. आपल्या पितरांना खुश ठेवणं, आपल्या पितरांना संतुष्ट ठेवणं देखील तेवढंच गरजेचं असतं आपल्यासाठी. त्यामुळे आपल्याला पितरांची देखील सेवा आपली करायची आहे. तर रोज मी तुम्हाला सेवा कशी करायची पितरांची हे थोडक्यात सांगते आणि भोगीच्या दिवशी काय करायचं आहे ते देखील सांगेल. तर हे बघा, रोज तुम्हाला जर वेळ असेल तर देवपूजेच्या अगोदर आपल्या जे काही नित्यसेवेमध्ये आहे पितृतुष्टीकारक स्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळून जाईल स्वामी महाराजांच्या. तर त्या पुस्तकातलं जे काही पितृतुष्टीकारक स्तोत्र जे आहे ते आपल्याला दक्षिण दिशेकडे आपलं तोंड करायचं आहे. आणि देवपूजेच्या अगोदर जेव्हा आपली आंघोळ वगैरे होते त्यानंतर आपण जेव्हा पण देवपूजा करायला घेतो त्या अगोदर आपल्याला पितरांची सेवा करायची आहे, हे लक्षात घ्या. हे बघा, देवां अगोदर आपले पित्र असतात, त्यामुळे पितरांना संतुष्ट ठेवणं देखील तेवढंच गरजेचं असतं. तर आपल्याला आपलं आसन घेऊन आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला पितृतुष्टीकारक स्तोत्र हे आपल्याला पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची असते. यामुळे आपल्याला जो काही आपला पितृदोष आहे किंवा आपल्या पितरांकडून होणारा जो त्रास आहे तो फार कमी होत असतो, म्हणून आपल्याला ही सेवा करायची असते.
आणि ते पितृतुष्टीकारक स्तोत्र हे जास्त काही नाही, तुम्हाला 5 मिनिटं जास्तीत जास्त लागते, त्यावर काही लागणार नाही, इतकं छोटं ते स्तोत्र आहे. तर ही झाली आता आपली नित्यसेवा जी आपल्याला रोज कशी करायची आहे. तर ह्या दिवशी भोगीच्या दिवशी आपले भोग कमी करण्यासाठी, आपले भोगांची तीव्रता कमी करण्यासाठी आपल्याला पितरांची सेवा कशी करायची आहे तर हे आता आपण बघूया. तर हे बघा, संध्याकाळच्या वेळी आपल्याला आपण जसं यमदीप दान करत असतो बघा, त्याचप्रमाणे आपल्याला एक कणकेचा दिवा करायचा आहे. त्यामध्ये हळद टाकायची आहे थोडीशी आणि त्या दिव्यामध्ये तिळाचं तेल आपल्याला लावून आपल्याला ते दक्षिण दिशेला तो दिवा लावायचा आहे. आपल्या उंबरठ्याच्या बाहेर, आपल्या घराच्या बाहेर आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर हे बघा, तुमच्याकडे जर तिळाचं तेल नसेल तर तुम्ही जे काही दिव्याला तेल वापरत असाल, घरातलं असेल स्वयंपाकाचं किंवा जे काही तुम्ही देवांना दिव्यामध्ये वापरत असाल ते देखील तुम्ही घेऊ शकता. फक्त त्या दिव्यामध्ये मग तुम्ही काळे तीळ टाका तरी देखील चालेल वरतून, तर काहीही हरकत नाही, असं देखील तुम्ही करू शकता. तर तुम्हाला तो दिवा त्या काळे तीळ टाकून जर तुम्हाला कणकेचा दिवा देखील करणं जमलंच नाही, आता धावपळीच्या जीवनात काही ऑफिस असतं, काही महिलांना, काही जण ऑफिशियल काम देखील करत असतात, त्यामुळे या धावपळीच्या जीवनात सगळ्याच गोष्टी आपल्याला शक्य होतात असं नाही. जर तुम्हाला कणकेचा दिवा देखील करणं जमलं नाही तर तुम्ही पंती देखील घेऊ शकता आपली मातीची. तर त्यामध्ये देखील तुम्ही दिवा वात टाकून थोडेसे काळे तीळ टाकून देखील दक्षिणेला दिवा लावला तरी देखील चालेल, काहीही हरकत नाही. तर जेवढ्या वेळ तो दिवा चालेल तो तेवढ्या वेळ दिवा आपल्याला पेटवायचा आहे. आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला तो पितरांसाठी दिवा लावायचा आहे. पितरांना नमस्कार करायचा आहे, पितरांना मनोमन सांगायचं आहे आणि पितरांचे आशीर्वाद आपल्याला घ्यायचे आहेत. प्रत्येकातल्या घरातल्या आपल्या प्रत्येकाने त्या दिव्याचं दर्शन घ्यायचं आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि तो दिवा तसाच आपल्याला ठेवायचा आहे. त्यामध्ये असा काहीही नियम नाही की तो दिवा रात्रभर चाललाच पाहिजे वगैरे. तो जेवढा वेळ तो दिवा चालेल तितक्या वेळ आपल्याला तो दिवा चालू द्यायचा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला तो दिवा हा निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तर अशी आपल्याला आपल्या पितरांची देखील सेवा करायची आहे या दिवशी. पितरांची सेवा हे आपले जे काही पितृदोष आहे तो आपल्या पितरांची सेवा का करायची असते, कारण आपल्याला भरपूर वेळेस ऐकण्यास मिळतं बघा की आपल्या घरामध्ये जे काही अडचणी आहेत, अडथळे आहेत, ते शक्यतो हे पितृदोषामुळे आपल्याला त्याचा सामना करावा लागत असतो. तर त्या पितृदोषाची तीव्रता कमी होण्यासाठी, त्या पितृ दोषाचा जे काही भोग आहेत ते आपले कमी करण्यासाठी आपल्याला पितरांची देखील सेवा करणं, पितरांना देखील संतुष्ट ठेवणं तेवढंच गरजेचं असतं. त्यामुळे आपल्याला ही सेवा ही भोगीच्या दिवशी देखील हा उपाय करायचा आहे. तर अशी छोटीशी माहिती होती जी अत्यंत महत्त्वाची होती, ती मला तुमच्याशी शेअर करायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर शेअर करत असते अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर ते बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या संध्याकाळी ठीक 9:30 वाजता. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.